नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असहकार आंदोलन मागे घेण्यात आले असून अंगणवाडी सेविकांना नियमितपणे काम करतील, अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती निमंत्रक सुभाष शमीन यांनी दिली. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅज्युटी लाभ देण्याबाबत कारवाई सुरू आहे. त्यातील वेतनवाढ आणि महागाई भत्त्याचा शासन निर्णय लवकरच होईल, असे आश्वासन एकात्मिक बाल विकास योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी अंगणवाडी सेविकांना दिले आहे. मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅज्युटी मागण्यासाठी अंगणवाडी सेविकांसाठी मागील महिनाभर असहकार आंदोलन करण्यात येत होते. याबाबत मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव ठेवला जाणार असून त्यानंतर शासन आदेश निर्णय असे सांगितले. महागाई भत्त्याच्या वित्त खात्याकडून शंकाचे निरसन झाल्यानंतर हा मुद्दा मार्गी लागेल, असे आश्वासन दिल्याची माहिती शमीन यांनी दिली. आम्ही आता आंदोलन स्थगित करत आहोत. आतापर्यंत सुरू असलेले असहकार आंदोलन मागे घेत आहोत. यापुढे काम नियमित करण्यात येणार आहे. मात्र पुढील पंधरा दिवसाच्या प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वेतनवाढ मंजूर न झाल्यास आम्ही जेल भरो आंदोलन करू, असे सुभाष समीन, निमंत्रक, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.